आईला भेटू विठ्ठल रखुमाईला कृपाळू हा पंढरीनाथ कृपाळू हा पंढरीनाथ वडिलांचे
मला याचा हात बघितला का लय टेन्शन.
माझ्या वडिलांचे दैवत माझ्या वडिलांचे दैवत.
कसं लागलं असं जर लागलं मला नाही वाटत मी दोन महिने उठत म्हणून.
आणि आम्हाला पुढे होय बस.
एका जना धनी विचार, पायी चलली चरित्र, पायी चलली चरित्र कृपाळू हा, कृपाळू हा पंढरीनाथ वडिलांचे दैवत माझ्या वडील.
मुसवापर्यंत जायचंय आता. दिंडी घेऊन जायची.
इथं खाली.
हे घे शेवटी घेतो.
एवढं पण खाल्लंय असंच हे बरोबर. मग काय?
इथं सोयी समजून काय वाटत.
मग वाऱ्या सुई संबंधाशिवाय इथं. हा हा ते दे इकडं आमच्या हातात दे, शाल त्यांच्या अंगावर टाक आणि नारळ दे त्यांना.
पुढच्या वर्षाला आमंत्रण आपण दे.
ते आपण द्यायचे, त्यांनी दिले, आपण हा, परसाद द्या.
त्यांनी दिलं, आता आपण त्याला देऊ आणि आपण
हा, घ्या. हा, बोला जरा दोन शब्द,
पुंडलिक गौरधारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
इकडे बघा ना.
दोन शब्द बोला जरा.
आणि त्यांना आपला प्रसाद. हा.
सतशील राजा हरिश्चंद्र यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेला श्री संत हरिरामदास बाबा यांच्या कृपा कृपाशीर्वादाने पावन झालेला मढ बारागाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे हा दिंडी सोहळा परमपूज्य गुरुवर्य तपोनिधी बाळासाहेब फणी स्वामी यांच्या अशा क्रियाशील अशा मार्गदर्शनाने तसेच आपल्या दिंडी सोहळ्याचे संयोजक आदरणीय हरिभक्त परायण महादेव महाराज उर्फ मोरे आबा यांच्या कुशल संयोजनाने चाललेला दिंडी सोहळा आज सकाळी कळमजा माता देवीपासून प्रस्थान झालेलं आहे.
हा.
आणि हे प्रस्थान होत असताना आज मजल दरमजल करीत आपण आपल्या सावनेर गावचं नव्हतं मढ बारागावचं भूषण एक सामाजिक कार्यकर्ते भरत सेठ
यशवंत मग
अं, सेठ मोरे यांनी आपल्या दिंडी सोहळ्यात येथेच असं चहा पान नाश्तापान करू केलेला आहे.
यशवंत मोरे.
त्यांना ब त्यांच्या आपले प्रेम असे वधीत वाढत जावं वाढत जावं, त्यांच्याकडून असंच अन्नदानाचं कार्य होत जावं आणि त्यांचं आपलं प्रेम आशीर्वाद होत जावं अशी भगवतीने प्रार्थना करून त्यांना श्री संत हरिनामाचा प्रसाद अं, म- श्रीफळ देण्यात आहे.
संत
ते श्रीफळ
तुम्हीच द्या, तुम्हीच द्या, तुम्हीच द्या, तुम्हीच द्या.
तुम्हीच द्या आणि एकशे एक रुपया पावती किती ते बोला.
बरं या. आणि तसेच त्यांनी आपल्या या दिंडी सोहळ्यासाठी एकशे एक रुपयाचे योगदान केले आहे.
अन्नदान.
दिंडी सोहळ्या हा हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
भगवान की जय. जय.
चला.
हा, उठलो उठलो बाबा.
ए, तुळस घे आता. रात्री घे ते.
बाबा चालून गेला वाटेला लावून दे.
टाळ वाजवा.
ज्ञानोबा माऊली.
जन.
रामकृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी.
अरे, इथंच इथंच.